किती जण होते फायर करणार? काय झालं जण?
एकटाच होता तिथं.
किती गोळ्या फायर केल्या?
चार गोळ्या फायर केल्या त्याने.
गंगापूर पोलीस ठाणे हद्दीतील एका चहाच्या हॉटेलमध्ये भरदिवसा गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना पाच जून रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास घडली. या घटनेत जामगाव येथील आदिनाथ दिलीप जाधव वय अठ्ठावीस वर्षे हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आदिनाथ हा वाजे अमृततुल्य या गंगापूर येथील हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी आलेला होता. दरम्यान त्याच्यावर एका अज्ञात व्यक्तीने गावठी कट्ट्याने गोळीबार केला. एका मागोमाग एक केलेल्या गोळीबाराने सर्वजणच गडबडले. या घटनेत आदिनाथ हा जखमी झाला. या घटनेनंतर आरोपी तिथून पळून गेला. आदिनाथ याला उपस्थितांनी गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी त्याला छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे.
काय झालं नेमकं? तुमचं नाव तुमचं नाव काय पहिलं?
आम्ही चहा मी आदिनाथ दिलीप जाधव.
काय झालं काय?
आम्ही चहा घेत होतो, ती त्याची बायको पुढं गेलेली आहे, तर त्याला वाटतं मी नेलेली आहे.
हां. किती जण होते फायर करणार? काय झालं जण?
एकटाच होता तिथं.
एक जण होते. किती गोळ्या फायर केल्या?
चार गोळ्या फायर केल्या त्याने.
नेमकं क- घटना कुठं झाली?
ते वाजा हॉटेलवर गंगापूरमध्ये.
माझ्या वाटलं गंगापूरमध्ये. नेमकं की एक जणच आला का तिथं?
हा, एकच जण.
त्या अगोदर काही धमकी वगैरे दिली का तुम्हाला? त्यानंतर पण आर्मी झाली, इ- इ- इकडे झाली डायरेक्ट तुम्ही घाटीमध्ये का? बरं, प्रकृती कशी आहे आता?